नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज सर्व लाडक्या बहिणींसाठी, संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, गुड न्यूज आहे. कारण की आता हे नऊ चोक छत्तीस म्हणजे महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहे, तर त्याचे चार विभागात भागणी विभागणी केली गेली आहे. जसं की नऊ चोक छत्तीस, नऊ जिल्हे, नऊ जिल्हे, नऊ जिल्हे असे नऊ जिल्हे सोमवारी, नऊ जिल्हे मंगळवारी, नऊ जिल्हे बुधवारी, नऊ जिल्हे गुरुवारी असे चार दिवसात चार विभागणी केलेली आहे. त्याप्रमाणे सर्व महिलांना, सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता येणार आहे. कारण की मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की आता यामध्ये या कमीत कमी डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी तरी म्हणजे आम्ही निकष लावलेले नाही. आता सरसकट सर्व महिलांना डिसेंबरचा हप्ता हा येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. सविस्तर माहितीसाठी लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघा.